गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता yawal शहरातील चोपडा रस्त्यावर असलेल्या इंदिरा गांधी गर्ल उर्दू हायस्कूलमध्ये शालेय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न झाली. यात आपत्तीजनक परिस्थितीमध्ये कशा प्रकारे मदत कार्य केले पाहिजे याचे धडे विद्यार्थिनींना देण्यात आले. तसेच बचाव कार्य कसे करावे याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित yawal शहरात चोपडा रस्त्यावर इंदिरा गांधी उर्दू गर्ल हायस्कूल आहे. येथे जिल्हाधिकारी कार्यालय तथा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मुमताज सय्यद, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, सुयोग पाटील, निमंत्रित आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षक अक्षय राजनकर, गोपाळ रंधाडे उपस्थित होते. या कार्यक्रमात आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे आपदा मित्र भगवान पाटील, संतोष बारी, नयना सपकाळे, संजय साळुंके, जमीर तडवी, सलीम तडवी या टीमने नैसर्गिक किंवा मानवी निर्मित आपत्ती उद्भवल्यास कशा पद्धतीने आपण स्वतःला या संकटातून बाहेर काढू शकतो आणि आपण कशी लोकांची मदत करू शकतो याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले व कृतीयुक्त त्यांचा सहभाग नोंदवण्यात आला.
और एस फॉर और लास्ट एस फॉर बुझ गई आप?
शाबाश, बहुत अच्छे बेटा. अब इसके बावजूद कोई बच्चा ऊपर अटका हुआ है.